किती कुरकुरीत आहेत, आहे का? जेवणाबरोबर काय तर तोंडी लावायला असलं का नाही, 2 घास जास्त जात्यात. आणि त्यात तुम्ही जर आजारी असला तर तोंडात चव लागत नाही बघा, काय खाऊ वाटत नाही, काय नाही. आणि त्याच वेळेला अशी दह्यातली मिरची जर असली का नाही, 2 घास जास्त पण जात्यात, तोंडाला चव पण येते आणि पोट पण भरतंय. आपल्याला वाटतंय 2 वर्षे मिरच्या टिकत्यात, टिकत्यात मिरच्या दह्यातल्या, पर जर आपल्याला अशी चटक लागली की नाही जेवणाबरोबर खायची तर 6 महिन्याच्या आत ह्या मिरच्या संपत्यात. तसं तुम्ही बघा करून. सकाळ संध्याकाळ का नाही मिरच्या खाल्ल्याशिवाय जमतच नाही आपल्याला. ती स्वयंपाक झाला की लगेच आपण मिरच्या तळाय घेतो, का तर तोंडी लावायला चांगलं लागतंय आणि पोट पण भरतंय. महत्वाचं म्हणजे खायला चवदार आणि करायला एकदम सोपी आहे रेसिपी, ही काय अवघड नाही काही नाही. आणि तर मग आता करूया आपण हे. आता ह्या 2 किलो मी मिरच्या घेतल्यात, आईला 1 किलो करून देणार आहे आणि आमच्या घरात 1 किलो ठेवणार आहे. आई आली नाही, आईच्या गावची यात्रा आली आता 1-2 दिवसात, त्यामुळं आई आली नाही रेसिपीला. आता ह्या मिरच्या 1-2 किलो आणतात बघा, ह्या देशी मिरच्या, लय लांबड्या पण घ्यायच्या नाहीत आणि लय बुटक्या पण घ्यायच्या नाहीत, ह्या अशा मापाच्या मिरच्या घ्यायच्या बघा. लांबड्या असल्या की मग 2 भाग करायला लागतं. ह्या बाजारात मिरच्या आता स्वस्त आहेत त्या, आणि ह्या बुटक्या मिरच्या का नाही जरा तिखट असतात, तिखट असल्या तर असून द्या, दह्यात आणि मिठात का नाही उन्हात वाळवलं की ह्याचा तिखटपणा कमी येतो, तसाच राहत नाही. आणि थोड्या मिरच्या तिखट पण पाहिजेतच, त्याशिवाय पण तोंडाला चव येत नाही. नाहीतर बिन तिखट मिरच्या आणायच्या आणि वाळवल्या की ती काय तर मसाल्यातनं पाला खाल्ल्यावानी लागतोय, म्हणून खाताना जरा तर जिभेला ती चरका बसायलाच पाहिजे, त्याशिवाय चव पण येत नाही. त्यांची देठं काढायची नाही, तशीच ठेवायची मिरच्या, म्हणजे तळून खाताना आपल्याला बरं पडतंय. अशा मिरच्या अर्ध्या अर्ध्या चिरायच्या, पूर्ण चिरायच्या नाही. वांग्याच्या आपण फोडी करतो ना, अशा चिरायच्या नाहीत, अशा अशा अर्ध्या अर्ध्याच मिरच्या चिरायच्या, पूर्ण शेंड्यापर्यंत यायला पाहिजे. म्हणजे ह्याच्यात का नाही दही, मीठ, हळद व्यवस्थित बसतंय. दही मिरची करत असला तर मिरच्यातलं बी अजिबात काढायचं नाही, तसंच ठेवायचं, चवीला चांगलं लागते. आता आपल्याला एवढ्या मिरच्या बघून वाटते की कधी चिरायच्या कधी हिवायचं, थोडासा त्रास होतोय पण वर्षभर निवांत राहते खायला. म्हणून असं उन्हाळ्यात का नाही थोडा जरा त्रास घ्यायचाच. आणि काय ह्याच्यात अवघड आहे, पट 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 नुसतं इळतीवर दाबलं की हे मनानं असं मिरच्या चिरते. दही मिरची करायला नुसतं दही घेऊन घालून मिरच्या वाळवायच्या नसत्यात, थोडा त्याला मसाला घातला तर चवीला चांगलं लागते त्या.
तर आता थोडा मसाला आपण चुलीवर भाजून घेऊया. 2 किलो मिरच्यासाठी अर्धा पाव किलो धन आणि अर्धा पाव किलो जिरं, अर्धा पाव म्हणजे 125 ग्रॅम झालं. आणि थोडीशी मेथी घेतल्या, ही कडू मेथी असते त्यामुळे मेथी लई घालायची नाही, थोडीच घालायची. धन आणि जिरं घवळं घवळं भाजून घ्यायचं, म्हणजे कसं आहे असं तुराटपणा त्याला लागत नाही आणि वास पण येत नाही, खमंगपणा येतो जरा जरा भाजलं म्हणजे. जिरं पण थोडं भाजून घेऊया. धन भाजल्यात आता पाट्यावर वाटून थोडं थोडं करून वाटून घ्यायचं. अशी धनेपूड करून घ्यायची. हो काय लई पण बारीक पिठासारखं करायला ना, जरा घबर घबर ठेवलं तर त्यात मसाला बसतो मिरची. जिऱ्याची पूड अशी भरडं भरडं वाटून घ्यायची. ही मेथी बारीक केलेली. 2 किलो मिरच्यासाठी 2 किलो दही घेतले आणि ह्या दह्यातच आता जिरे पूड, धने पूड आणि मेथी मिक्स करायची पाट्यावर वाटलेली. का तर सगळीकडं मसाला लागतोय, नाहीतर काय होतंय एकाला लागायचा एकाला नाही असं होतंय. पहिला मिरच्याला दही आणि मीठ असं वरनं टाकून घ्यायचं. मी एक अर्धी वाटी मीठ घेतलं होतं, एक पळी ह्याच्यावर हळद टाकायची. मातीच्या भांड्यात रात्री दही लावलं होतं, कसं लागलंय बघा कसं. आता दही घट्ट कसं लागतंय तुम्हाला सांगतो. आपलं लहान बाळ दूध कसं पिते का नाही, लई गरम नाही लई थंड नाही, कोमट असतंय असं दूध करायचं आणि त्यात 2च थेंब ताक असून दे दही असून दे सोडायचं. जास्त दही ताक टाकायचं नाही, नाहीतर आंबट होतं या. आणि झाकून ठेवायचं. आणि जर मातीच्या भांड्यात तुम्हाला दही लावायचं असलं तर जेवढं दुधात पाणी असतंय तेवढं मातीचं भांडं पाक आकसून पाणी घेते आणि दही कवडीसारखं घटमुट लागते, पडत पण नाही, एवढं घट लागते. आणि त्याच भांड्यात ज्या वेळेला तुम्ही ताक करताय हे केला आणि त्या भांड्यात ठेवला का नाही, अगदी थंडगार ताक राहते, दही असून दे किंवा ताक असू दे. आणि ती जेवताना आपण घेतलं की पोटाला पण गार, पाय जळजळत नाही, डोळं जळजळत नाहीत, रखरखत नाही, एकदम शांत होते. दररोज मात्र मातीच्या भांड्यातलं ताक असून दे दही असून दे खाऊन बघा तुम्ही किती आपल्याला उष्णताला फरक पडतोय बघा. अजिबात उष्णता होत नाही, माझा अनुभव आहे. मी उन्हाळा चालू झाला की मी तसंच करतोय. ताक हलवायचं आणि मातीच्या भांड्यात ठेवायचं आणि जेवताना गलास 2 गलास ताकच प्यायचं आणि झोपून टाकायचे. एकदम आपल्याला गार झोपून हलवलं तर उठायचं होत नाही, एवढं गार वाटतं. दह्यावरच का नाही हे धनेपूड टाकायचे, हे जिरेपूड आहे, ह्या दह्यावरच सगळा ही मसाला टाकायचा म्हणजे सगळ्या मिरच्यासनी लागतोय. हे मेथीचं आणि नकळत थोडं हिंगाचे पूड टाकायचे. हे सगळं आता का नाही मिक्स करून घ्यायचं.
सगळं असा का नाही एक जीव करून घ्यायचं. हे काय झालं का दह्यात सगळा मिक्स मसाला. मिरच्यावर हे सगळं ओतून घ्यायचं. हे सगळं आता मिक्स करायचं. हे मसाला सगळीकडं कसा व्यवस्थित लागलाय बघा. म्हणून दह्यात सगळं घालायचं म्हणजे का नाही सगळ्या मिरच्यासनी मसाला लागतो. दही जास्त घ्यायच्या आणि मिरच्या गरगरीत दह्यात भिजवायच्या. आणि मेन म्हणजे दही पातळ घ्यायचं नाही, दही घट्टच घ्यायचं, म्हणजे मिरच्यावर बसतंय पण आणि व्यवस्थित सगळ्याला लागतंय. मिरच्यासने असा मसाला लावला तर का नाही तुम्ही आता लगेच उन्हात घालायच्या नाहीत, एक दिवस का नाही मुरायला ठेवायचा, म्हणजे दही सगळा मसाला त्या मिरच्यासनी लागतोय आणि आत मुरतोय. लगेच घातला तरी पण चालतंय, पर तेवढी चव येत नाही. आणि ही एक आज लावायचं आणि उद्या उन्हात घातला तर त्याची पण चव बघा किती चांगलं लागते. म्हणजे मसाला आत मुरतोय पण आणि वाळल्यावर मिरच्या खायला चवीला चांगल्या लागतात. म्हणून एक दिवस रात्रभर ठेवायच्याच. तुम्हाला वाटेल की मिरच्या दह्यात कुजत्याल, खराब होत्याल, तर अजिबात दह्यानं होत नाही. पाण्यात मिरच्या ठेवल्या तर लगेच खराब होत्यात, पर दह्यानं मिरच्या खराब होत नाही. असंच ठेवायचं आणि उद्या सकाळ उन्हात घालायचं. आता मी तसंच झाकून ठेवणार आहे आणि उद्या सकाळी उन्हात टाक. मिरच्याची साल वर असते का नाही, त्यात रात्रभर असं मिरच्याला मसाला लावून ठेवला की मिरच्याच्या सालीत मसाला आत मुरतोया आणि त्यामुळं मसाल्याला चव लागते. आता रात्रभर झाकून ठेवायचं. आता हे बघा रात्रभर 10-12 तास मिरच्या ठेवल्या त्या, व्यवस्थित ह्यात मुरलं या. आणि दही कसं चिकाटलंय बघा ह्याला. असं ठेवलं की ह्याला का नाही सगळं चिकटून राहत. आता ही व्यवस्थित प्लास्टिकच्या कागदावर वाळवून घ्यायच्या. ढीग ढीग टाकायचं नाही, पसरून टाकायचं म्हणजे वाळत्यात लवकर. आता ही उन्हात टाकलं तर पण मिरच्यावर दही कसं राहिलंय बघा, व्यवस्थित त्या मिरच्यासनी चिकाटलंय. आता मिरच्या सगळ्या काढल्या तर पण दही कसं राहिलंय बघा खाली. असं रबरबीत मिरच्याला दही लागाय पाहिजे, तेव्हा त्या मिरच्या मुरत्यात चांगल्या आणि चव चांगलं लागते. आता ह्या मिरच्या कडक उन्हात 4-5 दिवस वाळवायच्या, म्हणजे चांगलं दही बी आत मुरल्यालं का नाही पूर्ण वाळतं या. असं वल्ल्या काढल्या की तुम्ही भरून ठेवला की भुरा येतोय, म्हणून ह्याला एक 4-5 दिवस चांगलं कडक उन्हात वाळवायच्या आणि मग भरून ठेवायच्या. वर्षभर 2 वर्ष ह्याला काही सुद्धा होत. ह्या आपल्या दही मिरच्या आता कशा कडक वाळल्यात बघा. ह्याला 4 ते 5 ऊन दिले ते मी.
आता वर्षभर ह्याला काय होत नाही बघा. हे बघा किती कडक चांगलं उन्हात वाळल्यात, चुरा होतोय बघा याचा. मिरच्या तळताना का नाही कडक तेल करायचं नाही. कडक तेल असलं की मिरच्या त्यात असं करपत्यात आणि आपण जेवताना खातो त्यावेळेला कडवट लागतात. म्हणून जरा असं तेल जास्त थंड पण नाही जास्त कडक पण नाही, अशात मिरच्या तळून घ्यायच्या. मिरच्या आता थोड्या तळून घ्यायच्या, लगेच काढायच्या अशा, जरा लालसर झालं की काढायच्या अशावर. हो काही जास्त असं करपून द्यायच्या नाही. हे बघा कसा लाल कलर आलाय. आता ह्या मिरच्याची चव जरा दह्याचा आंबटपणा, मिरच्याचा तिखटपणा आणि मसाल्याची चव, असं सगळ्याची चव मिळून का नाही ही लई चवीला चांगल्या मिरच्या लागतात. आणि आपण आता चपाती किंवा भाकरी केली की वाटतंय आता सारख्या मिरच्या रोज कुठं तळत बसायच्या, तर तुम्ही एकदाच मिरच्या असं तळून ठेवा, 4-5 दिवस पुरणार आहे. आणि असं ते पण बरणीत किंवा प्लॅस्टिकच्या ह्याच्यात ठेवला असा का नाही ते पण असं कुरकुरीत राहतात. ह्या मिरच्या भाकरीबरोबर चांगल्या लागत्यातच. तसं वरण भात, दही भात, आमटी भात ह्याच्याबरोबर सुद्धा का नाही मिरच्या लई चवीला चांगल्या लागतात. आता ह्या तळलेल्या मिरच्या बघा किती कुरकुरीत आहेत, है का.